तर आज आपण 31 डिसेंबरसाठी मस्त असा कोल्हापुरी पाहुणचार म्हणजेच कोल्हापुरी स्पेशल थाळी बनवणार आहोत. कोल्हापुरी स्पेशल मटण थाळी म्हणलं का डोळ्यासमोर येतो तर tambdarassa, pandhararassa आणि मस्त असं चमचमीत सुकं मटण, सोबत संगतीला छान असा भात आणि मस्त अशी गरमागरम भाकरी. आणखी काय पाहिजे? तर चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, Cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथे मी 0.75 किलो मटण घेतलेलं आहे. मटण घेताना छान असं छोटे छोटे तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं, खूप जास्त मोठे पीसेस ठेवायचे नाही, नाहीतर मटण हे शिजायला खूप जास्त वेळ लागतं. तर इथे मी 0.75 किलो मटण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून साफ करून घेतलेलं आहे. तर आता आपण सगळ्यात पहिले ह्या मटणचा स्टॉक तयार करून घेऊया. तर गॅसवरती एक मोठं पातेलं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं का 1 चमचाभर यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट करून घालायची आहे. तर फ्रेश आलं लसूणची पेस्ट घालायची, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर फक्त 1 चमचा घालायचे, खूप जास्त घालायचं नाही. आलं लसूण हलकंसं परतून झालं की आता यामध्ये आपण जे स्वच्छ धुवून ठेवलेलं मटण होतं ते घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे आणि छान असं हे मटण आपल्याला 1 ते 1.5 मिनिटे ह्या तेलावरती परतून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपल्याला यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही. यामध्ये आपण हळदसुद्धा घालणार नाही आहोत, कारण इथे आपल्याला पांढरा रस्सा सुद्धा बनवायचा आहे. तुम्हाला जर फक्त tambdarassa बनवायचा असेल तर यामध्ये तुम्ही हळद घालू शकता. पण इथे मी हे मटण 1 मिनिटभर तेलावरती छान असं परतून घेतलं. त्यानंतर या पातेल्यावरती आपल्याला एक मोठं ताट झाकायचं आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 तांबे आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला असंच वाफेवरतीच गरम करून घ्यायचं आहे. ताटेवरचं पाणी गरम होतंय तोपर्यंत तुम्ही बघू शकता मटणाला सुद्धा स्वतःचं पाणी रिलीज झालेलं आहे. असं हे मटणाचं स्वतःचं पाणी रिलीज झालं का रस्स्याला सुद्धा छान अशी चव येते आणि एकदम छान असा दाटसर एकसंध असा हा रस्सा बनून तयार होतो. तर मटणाला सुद्धा स्वतःचं पाणी सुटलेलं आहे आणि वरचं सुद्धा पाणी गरम झालं, ते पाणी आपण यामध्येच ॲड करून घेऊया आणि पुन्हा एकदा यावरती ताट ठेवून परत 1 ते 1.5 तांबे यावरती पाणी घालूया आणि परत एकदा हे पाणी आपण गरम करून यामध्ये सोडून घेऊया. असं केल्याने एकतर मटणसुद्धा लवकर शिजतं आणि ह्या मटणाचा स्टॉकसुद्धा अगदी चविष्ट असा बनून तयार होतो. तर परत एकदा हे पाणी गरम झालं ते सुद्धा मी यामध्ये सोडून घेतलेलं आहे. तर आता आपण हे यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि एकदा मिक्स करून घेऊया. आणि आता हे मटण आपण एका बाजूला शिजण्यासाठी ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. पुढच्या तयारीमध्ये इथे आपण तांबडा आणि पांढरा रस्स्याचं वाटण कसं करायचं ते पाहणार आहोत. तर इथे मी एका कढईमध्ये 1 वाटी भरून सुकं किसलेलं खोबरं घातलेलं आहे. तर आता हे खोबरं आपल्याला मंद आचेवरती छान असं खरपूस लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचंय. खोबरं इथे आपल्याला खूप जास्त करपवायचं नाही, तर हलकंसं छान असं लालसर रंगावरती परतून घ्यायचंय. आणि 1 ते 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल इथे आपलं खोबरं छान भाजून झालेलं आहे. तर आता हे खोबरं आपण एका ताटेमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे धने, 2 चमचे तीळ घालायचे आहेत आणि 4 ते 5 इथे आपल्याला हिरवी वेलची घालायचे. हे सुद्धा आपल्याला हलक्याशा कमी गॅसवरती भाजून घ्यायचे, खूप जास्त परतून घ्यायचे नाही, कारण धने आणि तीळ भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही.
तर इथे आपले धने आणि तीळ छान असे भाजून झालेले आहेत. सगळ्यात शेवटी यामध्ये 2 मोठे चमचे भरून फुटाणे घालूया, ज्याला आपण डाळवंसुद्धा म्हणतो. फुटाणे घातल्याने रश्श्याला छान असं एकसंधपणा येतो आणि छान असा दाटसर रस्सा बनून तयार होतो. तर इथे आपले डाळवं, धने, तीळ हे सुद्धा छान असे हलकेसे भाजून झालेले आहेत. हे सुद्धा आपण एका ताटेवरती काढून पूर्णपणे थंड करून घेऊया. आणि त्यानंतर सेम कढईमध्ये इथे मी मीडियम साईजचे 3 कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. तर आता हे कांदे सुद्धा आपल्याला छान असे ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचे. कांदे भाजत असताना थोडंसं तेल टाकायचं आणि कांदे हे हाय फ्लेमवरती मोठ्या गॅसवर भाजायचे, म्हणजे अगदी छान असे लवकर भाजले जातात. तर कांदे इथे आपल्याला हलकेसे ब्राऊन करून घ्यायचे, खूप जास्त काळपट करायचे नाही. तुम्ही बघू शकाल इथे आपले कांदे सुद्धा छान असे भाजून झालेत. कांदे एका साईडला करून घेऊया आणि सेम कढईमध्ये इथे आपण 20 ते 25 लसूण पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच आलं घालूया. हे सुद्धा एखाद मिनिटावर परतून घेऊया, म्हणजे याचा सुद्धा हलकासा कच्चेपणा निघून जातो. तर इथे कांदे, आलं, लसूण हे सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. हे सुद्धा आपण आता कढईच्या बाहेर काढून घेऊया. तर इथे आपलं सुक्कं मटण आणि रस्स्याचं वाटण तयार झालेलं आहे, म्हणजेच हे मसाले भाजून झालेले आहेत. तर आता आपण पांढऱ्या रस्स्यासाठी जे मसाले लागणार आहेत ते सुद्धा भाजून घेऊया. तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. 10 ते 12 काजू घेतलेत, 1 इंच आलं घेतलं, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा इथे मी मगजबी घातलेला आहे. मगजबी घालणं इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही घातला तरी देखील चालेल. काजूचे तुम्ही 1, 2 ते 3 पाकळ्या वाढून घेऊ शकता. तर आता हे आपण हलकंसं तेल घालून हलकंसं परतून घ्यायचंय. ह्याचा आपल्याला कलर वगैरे बदलायचा नाही, कारण पांढऱ्या रस्स्यासाठी आपण हे वाटण तयार करतोय, त्यासाठी इथे आपल्या वाटणाचा रंग जो आहे तो अगदी पांढराच आला पाहिजे. फक्त हलकासा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. सगळ्यात शेवटी 1 चमचाभर तीळ सुद्धा यामध्ये घातलं आणि तीळ सुद्धा मिनिटभर परतून घेतले. संपूर्ण साहित्य थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. शेवटी यामध्ये 2 चमचे भरून इथे मी डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. तुम्ही सुकं किसलेलं खोबरं सुद्धा घालू शकता, पण वरचा काळपट भाग काढून टाकायचा आणि मग घालायचं. थोडंसं पाणी घालून छान असं याचं वाटण तयार करून घेतलं. तर इथे आपलं पांढऱ्या रस्स्याचं वाटण तयार झालेलं आहे. आणि आता आपण tambdarassa आणि सुक्या मटणाचं वाटण सुद्धा तयार करून घेऊया. तर भाजलेलं संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यामध्ये मुठभर कोथिंबीर घातली आणि शक्य होईल तेवढं कमीत कमी पाण्याचा वापर करून ह्याचं सुद्धा आपण छान असं मिक्सरला वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण आपण सुक्कं मटण आणि रस्स्यासाठी वापरणार आहोत. तर इथे आपण दोन्ही वाटण तयार करून घेतले, तोपर्यंत इकडे आपलं मटणसुद्धा छान असं शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकाल ह्याचा जो स्टॉक आहे तो बऱ्यापैकी कमी झाला आहे. तर पीस शिजलंय का नाही ते सुद्धा आपण काढून पाहूया. तर एक मटणाचा पीस घ्यायचा आणि असा तोडून पाहायचा. तर पहा अगदी छान असं हे मटण शिजलेलं आहे. तर आता हे आपण साईडला करूया आणि तांबड्या रस्स्याची फोडणी तयार करून घेऊया. तर गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये 2 पळी इथे मी तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम करायचं. हलक्याशा गरम तेलामध्ये इथे आपल्याला 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे. आणि लगेचच यामध्ये आपल्याला जे वाटण तयार करून घेतलं होतं ते एक पळी भरून वाटण यामध्ये घालायचे आणि छान असं परतून घ्यायचे, म्हणजे जे तेलामध्ये आपण सुके मसाले वापरले आहेत ते करपणार नाहीत. त्यानंतर परत आपण यामध्ये थोडासा मसाला घालून घेऊया आणि छान असं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हा रस्सा कितपत दाटसर हवा आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही वाटण घालू शकता. तर इथे मी अर्ध वाटण यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ घातलेला आहे. तर मीठ यामध्ये आपण जो स्टॉक तयार केला होता त्यामध्ये सुद्धा मीठ वापरलेला आहे, त्या अंदाजानेच यामध्ये मीठ घालायचे. हळद आणि मीठ घालून मी छान असं हे परतून घेतलं. त्यानंतर यावरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया आणि वाफ काढून घेऊया. आणि 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल मस्त असं या वाटणाला तेल सुटलेलं आहे. छान असा हा मसाला परतून झालाय. तर आता यामध्ये आपण जो स्टॉक बनवलेला होता मटणाचा तो स्टॉक ॲड करून घेऊया. तुम्हाला हा तांबडा रस्सा केवढा बनवायचा आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही हा मटणाचा स्टॉक घालून घेऊ शकता. तर इथे मी साधारण 4 माणसासाठी पुरेल इतका हा रस्सा बनवलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकाल हा रस्सा जो आहे तो खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचा इथे आपला तांबडा रस्सा बनवून तयार झालेला आहे. लगेचच यावरती छान अशी तर्री यायला सुरू झालेली आहे. तर यावरती मी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर आता हा तांबडा रस्सा आपण 1 ते 2 मिनिटासाठी असाच उकळण्यासाठी शिजण्यासाठी ठेवून देऊया. सगळ्यात शेवटी यामध्ये मी 1 चमचाभर मटण मसाला घातलेला आहे, यामुळे याची चव खूप छान येते. मटण मसाला हा सगळ्यात शेवटी घालायचा म्हणजे त्याची चव टिकूनही राहते आणि रस्सा हा खूप छान असा चविष्ट बनवून तयार होतो. आणि इथे मी हा तांबडा रस्सा 2 ते 3 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेतला आणि तुम्ही बघू शकाल काय मस्त असा तर्रीदार आणि झणझणीत असा हा तांबडा रस्सा बनवून तयार झालेला आहे. याला कट पहा किती सुंदर आलेला आहे आणि हा रस्सा पहा किती मस्त असा दाटसर झालेला आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अगदी परफेक्ट असा हा तांबडा रस्सा बनवून तयार झाला. तर तांबडा रस्सा इथे आपला तयार आहे. तर आता आपण सुक्कं मटण कसं बनवायचं ते पाहून घेऊया. तर सेम कढईमध्ये इथे मी 2 मोठे चमचे तेल गरम केलं आणि 2 मोठ्या साईजचे कांदे इथे मी बारीक चिरून घातलेले आहेत. आणि आता हे कांदे आपण हलक्याशा गुलाबी रंगावरती परतून घेऊया. तर इथे आपला कांदा छान परतून झाला. जे सुरुवातीला आपण तांबड्या रस्स्यासाठी वाटण बनवलेलं होतं त्यातलंच मी वाटण काही काढून ठेवलं होतं, तर ते राहिलेलं वाटण आपण यामध्ये घालूया आणि छान असं परतून घेऊया. तर इथे आपलं वाटण छान परतून झालं. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला आणि 1 चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अगदी पाव चमचा हळद घालायचे, 1 चमचा मीठ घालायचे. मीठ घालताना लक्षात ठेवा, स्टॉक बनवताना आपण यामध्ये मीठ घातलं होतं त्या अंदाजानेच मीठ घालायचं आहे. संपूर्ण कोरडे मसाले घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर छान परतून झाला का यामध्ये एक लहान साईजचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. टोमॅटो खूप जास्त घालायचा नाही पण थोडासा घालायचा, ह्याची चव खूप छान येते. तर संपूर्ण मसाले छान असे परतून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जो मटणाचा स्टॉक आहे तो घालायचा आणि छान असं परतून घ्यायचंय. सुकं मटण बनवत असताना यामध्ये आपण जो चमचाभर मटणाचा स्टॉक घातलेला आहे त्यामुळे ह्या मटणाला सुद्धा खूप छान चव येते. त्यामुळे यामध्ये तुम्ही एक चमचाभर मटणाचा स्टॉक नक्की घाला. त्यानंतर जे आपण शिजवून घेतलेलं मटण आहे ते यामध्ये ॲड करून घ्यायचंय आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर सगळ्यात शेवटी इथे मी एक चमचा मटण मसाला घातलेला आहे. मटण मसाला शेवटी घालायचा, त्याची चव खूप छान लागते आणि टिकूनही राहते. आणि आता हे मटण आपण ह्या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया. मटण मिक्स करत असताना हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं, कारण हे मटण आपण शिजवून घेतलेलं आहे ते लगेचच तुटू शकतं. आपल्याला हे पीस अख्खे ठेवायचे आहेत, त्यामुळे हलक्या हाताने मिक्स करायचं आणि झाकण लावून 2 मिनिटे वाफ काढून घ्यायचं. आणि 2 मिनिटानंतर बघू शकाल मस्त असं झणझणीत आणि चमचमीत इथे आपलं सुक्कं मटणसुद्धा तयार झालेलं आहे. शेवटी भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि छान असं परत एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे आपला झणझणीत असा tambdarassa तयार झालेला आहे आणि मस्त असं चमचमीत सुकं मटणसुद्धा तयार झालेलं आहे. मस्त असं टेम्पटिंग दिसतंय, पाहूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर आता हे दोन्ही आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊया आणि पांढरा रस्सा कसा बनवायचा ते पाहून घेऊया. तर कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचे, तेल खूप जास्त घालायचं नाही. तेल हलकंसं गरम झालं का यामध्ये 2 तमालपत्र, 1 चक्रफूल, 2 दालचिनीचे तुकडे, 2 ते 3 लवंग, 1 मोठी वेलची आणि 2 हिरव्या मिरच्या मी मोठ्या मोठ्या कट करून घातल्यात आणि हलकेसे हे आपल्याला परतून घ्यायचे. या मसाल्याचा आपल्याला खूप जास्त कलर बदलवायचा नाही, हलकासा कलर बदलला का लगेच यामध्ये आपण जे पांढऱ्या रस्स्यासाठी वाटण बनवलं होतं ते पांढरं वाटण आपण यामध्ये ॲड करून घेऊया. पांढऱ्या रस्स्यासाठी जेव्हा आपण वाटण परतत असतो तेव्हा हे वाटण आपल्याला खूप जास्त परतवायचं नाही किंवा खूप जास्त मोठ्या गॅसवर परतवायचं नाही. वाटण परतत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि कमी गॅसवरती फक्त 1 मिनिटभरासाठी आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला खूप जास्त परतायचं नाही. ही गोष्ट मी तुम्हाला परत परत का सांगते, तर हे वाटण जर आपण खूप जास्त परतवून घेतलं तर यामध्ये जेव्हा आपण स्टॉक घालू तेव्हा हे वाटण फुटू शकतं आणि पाणी एकीकडे आणि मसाला एकीकडे असं होतं. त्यासाठी अगदी मिनिटभर मंद आचेवरती हे वाटण परतून घेतलं का लगेचच यामध्ये जे आपण मटणाचा स्टॉक तयार केला होता तो शिल्लक राहिलेला संपूर्ण स्टॉक यामध्ये ॲड करून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकाल मस्त असं हे एकसंध झालेलं आहे. यामध्ये अजिबात असं पाणी पाणी दिसत नाहीये. हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जेव्हा पांढरा रस्सा बनवला जातो त्यामध्ये मैद्याची किंवा कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घातली जाते, पण आपण हे घरी बनवतोय त्यासाठी यामध्ये आपण मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता मस्त असा पांढरा रस्सा बनवलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल छान असा एकसंध झालेला आहे. अजिबात हे पातळ किंवा पाणी पाणी दिसत नाहीये. 2 मिनिटे छान असं मंद आचेवरती उकळून काढली. खूप जास्त दणदण उकळी सुद्धा काढायची नाही, नाहीतर हा रस्सा फुटू शकतो. तर इथे मी हा पांढरा रस्सा 2 ते 3 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेतला आणि ते आपला पांढरा रस्सा सुद्धा बनवून तयार झालेला आहे. लगेचच आपण प्लेटिंग करून घेऊया. तर प्लेटिंग करत असताना सगळ्यात आधी इथे आपण पांढरा रस्सा ठेवलेला आहे. पांढरा रस्सा बघू शकता मस्त असा एकसंध झालेला आहे, अजिबात फुटलेला वगैरे नाही. त्यानंतर छान असा झणझणीत tambdarassa सुक्कं मटण ठेवलेला आहे. त्यानंतर सोबतच छान असा मऊसर शिजलेला भात, तोंडी लावण्यासाठी कांदा आणि लिंबू आणि मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी. तर या 31 डिसेंबरला तुम्ही सुद्धा माझ्या ह्या पद्धतीने चमचमीत अशी कोल्हापुरी पांढरा तांबडा रस्स्याची मटण थाळी एकदा नक्की ट्राय करून पहा. हॉटेलपेक्षाही एकदम भारी अशी ही कोल्हापुरी मटणाची थाळी बनवून तयार होते. तर तुम्ही सुद्धा ह्या 31ला नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर Cook with Manisha YouTube चॅनलला subscribe नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.